कन्नार नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षामार्फत सर्व कार्यकर्त्यांशी सर्व इच्छुक उमेदवारांशी सुसंवाद साधून त्याच्यातून मार्ग काढून जिल्ह्याचे नेते आदरणीय चिखलीकर साहेब आपल्या विभागाचे आमदार यांच्या नेतृत्वाखाली यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष तालुक्याचे अध्यक्ष प्रदेशाचे संघटक या सर्व मंडळींना बसून आमच्या या कोर कमिटीनं या ठिकाणी वीस उमेदवार हे नगरसेवक पदासाठी आणि एक उमेदवार हे नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी आम्ही उभा केलेला आहे गेल्या पाच वर्षामध्ये जे काही महत्वाचे मुद्दे होते त्याचा ज्येष्ठ मन्नभाई चौधरी यांनी त्यांच्या मुलाखतीमध्ये पण केला आणि त्यांच्या मनामध्ये आणि कंदार लोह्या कंदारच्या जनतेच्या मनामध्ये आणि आमच्या या सर्व नेते मंडळीच्या मनामध्ये जे शहर आम्हाला करायचं आहे ते शहर आम्हाला लोकांच्या समोर दाखवायचा आहे तो एक प्लॅन मास्टर प्लॅन आमचा चालू आहे त्याच्यामध्ये विविध मुद्दे आहेत ते आमच्या जा जाहीरनाम्यामध्ये जा आपल्याला येतीलच महायुतीमध्ये जरी राष्ट्रवादी पक्ष हा घटक पक्ष असला आणि भारतीय जनता पक्ष जरी हा मोठा भाऊ म्हणून असेल परंतु महायुतीमध्ये स्थानिक पातळीवरती आपण आपल्या आपल्या पद्धतीनं युती कराव्यात जमत नसेल तर या ठिकाणी वरिष्ठ नेत्यांनी मग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब या तिन्ही नेत्यांनी अशा पद्धतीचा समतोल राखण्याच्या सूचना संबंध कार्यकर्त्यांना दिलेल्या आहेत गेल्या अनेक वर्षापासून चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये वेगवेगळ्या पक्षातून कंधारच्या जनतेने या ठिकाणी आशीर्वाद दिलेला आहे परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झाल्याच्या नंतर जे अजित पवार साहेबांचं ध्येय धोरण आहे जरी आम्ही भाजप शिवसेनेसोबत जरी असलो तरी आमचा पक्ष हा स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या मार्गावरती यांच्या मार्गदर्शनाखाली शाहू फुले आंबेडकर यांच्या एक सेक्युलर पक्ष म्हणून या ठिकाणी आम्ही गेल्या ते वर्षापासून <coughs> आमच्या वर्षा पक्षात या ठिकाणी काम चालू आहे आम्हाला पक्ष देऊन आता साडे अकरा महिने झाले तरी आमचे साडे अकरा महिन्यापासून काम चालू आहे असं नाही आम्ही कुठल्याही पक्षामध्ये असलो तरी कंधार शहरामधल्या सगळ्या समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत आमचा घटक आहे आमचं कुटुंब आहे या भावने आम्ही या ठिकाणी राहतो येणाऱ्या सभा होतील काही <coughs> नेते बाहेरून येतील परंतु ज्यांनी आजपर्यंत या कंदार शहराच्या विकासासाठी कसल्याही पद्धतीचं आपलं योगदान दिलं नाही तसे मंडळी जर येऊन या ठिकाणी आपल्याला काही आश्वासन देत असतील तर त्या आश्वासनाला कंदारची जनता भीक घालणार नाही एवढा विश्वास मला या ठिकाणी व्यक्त करायचा आहे घोडा मैदान समोर आहे आणखी निवडणूक मध्ये रणधुमाळी झाली नाही काही व्यापारी काही हॉटेलवाळी मंडळी काही व्यापारी मंडळी मला येऊन भेटले आणि साहेब आता निवडणूक नाही अशी परिस्थिती तुम्ही कंधारमध्ये करून ठेवलेली आहे कारण की एवढे दिग्गजांचा प्रवेश जे एकेकाळी साहेबांचे सहकारी होते साहेबांचे भाऊ म्हणून त्यांनी संबंध तालुक्यामध्ये नाव होत मंडळी आज इथं आल्यामुळे समोरच्या पॅनलला त्या ठिकाणी उमेदवार शोधण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे आणि आम्हाला विनंती करण्याची वेळ सकाळपासून मी असेल मुक्तीश्वर भाऊ ढोळगे असतील आम्ही सगळ्यांना विनंती करून समजून सांगून त्या ठिकाणी त्यांना त्यांचं मन ओळवण्याचं काम आमचं दिवसभर चाललंय त्याच्यामुळे थोडासा आम्हाला आम्ही या आलो या ठिकाणी निश्चितच स्पष्ट बहुमत म्हणणार नाही मी तो परंतु तो आजच्या परिस्थितीला वीस त्या वीस वीश्ट जागा आणि नगराध्यक्षाची जागा ही अतिशय चांगल्या फरकानं या ठिकाणी निवडून येईल अशा पद्धतीचा विश्वास मला या सर्व मंडळीकडे आणि या कंदारच्या जनतेकडे बघितल्यानंतर वाटत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे स्वप्नीय पाटील हुंगारी आहेत त्यांचा आम्ही आता बिफॉर्म आदरणीय मुक्तेश्वर भाऊ मन्नानबाई चौधरी जफरुद्दीन बाहुद्दीन जफर खान साहेब मी भोसीकर चित्र आका लुंगारे कमलबाई लुंगारे आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी जाऊन सबमिट केलेला आहे आणि समब्रम्म हा कसल्याही पद्धतीचा हो नव्हता इच्छा व्यक्त करणं हे कोणसे लोकशाही आहे आणि मन्नानबाईनं आपल्या मुलाखतीमध्ये सांगितलं की माझा क्लेम तिथं होता तिथं मी इच्छा व्यक्त करणार आहे परंतु निश्चितच ज्या पद्धतीनं आपण एक काळ बघितला की ज्यावेळेस कमलभाई लुंगारे हे अध्यक्ष होत्या त्यावेळेस मनानभाई हे उपाध्यक्ष होते आणि सर्व मंडळी सोबत होती त्याच पद्धतीचा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये तेव्हापेक्षा जागीचा विकास या ठिकाणी आम्ही या नगरपालिकेच्या मार्फत या सर्व विजय मंडळींच्या सोबत या सर्व टीम सोबत राहून आम्ही करणार